शब्दमान आणि प्रेम आहे शुभ क्रिया. ओके, सो पार्ट आहे टू हंड्रेड फोर्टी एट. ओ हो, so part two hundred forty सेवनमध्ये बघितलं होतं आपण, क्रिया लवकर येते ऑफिसवरून आणि थोडा मूड खराब असतो because शुभ पार्टीला जाणार असतो म्हणून. आणि मग शुभ येतो ऑफिसवरून आणि पार्टीला जायला रेडी होत असतो, तर क्रियाला विचारतो की कोणता शर्ट घालू ग? तर क्रिया चिडून आन्सर करते आणि तसंच रूममध्ये जाते. सो आता पुढे बघू नक्की काय घडणार आता. क्रिया रूममध्ये जाते आणि शुभ रेडी होऊन निघताना सांगतो की बेबी येतो ग. आणि मग क्रिया पण फक्त हो बोलते आणि शुभ जाताच डोअर लॉक करून रूममध्ये जाऊन रेस्ट करत असते. तर सतत विचार चालू असतात डोक्यात की मी इतकं जीव लावते शुभला, शुभ इतकं जीव मला का नाही लावत, का नेहमी मलाच हे सर्व फेस करावं लागतं. शुभला मी कधीच कोणते सिच्युएशन फेस करायला नाही लावलाय. इवन फॅमिली रिलेटेडसुद्धा मी स्वतःवर घेते आणि याला बाजूला ठेवते. तर घरच्या लोकांसोबत भांडते पण याला कधी काही बोलत नाही. मग हा मला नसेल आवडत तिथे जायचं का नाही टाळत? एखाद्या वेळेस जातो बरोबर आहे, आणि कोणते फ्रेंड्स पण नाही हेही बरोबर आहे, बट सिनियर लोकांसोबत काहीतरी पुन्हा पार्टी आहेच ना, मग हे टाळायचं होतं ना, तरी का गेला असेल असं? हां करेक्ट. माझी ओव्हर थिंकिंग होऊन मलाच त्रास होईल, सो जाऊ दे असं बोलून क्रिया लगेच आपला फोन घेऊन बसते आणि मग तसंच काहीतरी झोपी जाते. आणि मग डायरेक्ट पावणे बाराला जाग येते आणि बघते बाजूला तर शुभ नसतो. तर तसंच शुभला कॉल करते पण कॉल लागत नाही आणि तसंच क्रिया घाबरून जाते आणि मग शुभच्या घरी कॉल करते आणि खूप हातपाय थरथरत असतात असं बोलत असते. तर तसंच शुभची मम्मा शुभच्या कलिगला कॉल करून शुभला फोन द्यायला सांगतात आणि क्रियाला ॲड करतात. तर क्रिया बोलते शुभला आणि रडायलाच लागते डायरेक्ट. यो शुभ बाजूला जाऊन बोलतो की काय झालं, तू का रडत आहे इतकी, काय झालं, कशाचा काही त्रास होत आहे का? तर क्रिया बोलते की प्लीज लवकर घरी ये शुभ, मला खूप कसं तरी होत आहे, हातपाय थरथरत आहे आणि खूप भीती वाटत आहे. तर शुभ परत विचारतो की अगं पण एवढं काय झालं तुला? तर क्रिया शांतच असते आणि मग शुभची मम्मा बोलतात की आत्ताच्या आत्ता घरी जा आणि बघ तिला काय झालं ते, आणि परत तू पार्टीमध्ये जायच्या आधी मला विचारून गेला पाहिजे आणि घरी पोहोचताच मला कॉल कर, कळलं? हां. शुभ काही न बोलता तसंच रागारागात कॉल कट करतो आणि मग सर्वांना जाऊन सांगतो की सॉरी गाईज, मी निघतो आता, सो तुम्ही बसा. आणि मग सगळे रिझन विचारतात तर शुभ तसं सांगतो आणि निघतो घरी यायला. आणि मग कितीतरी वेळाने घरी येतो आणि तसंच आपल्या मम्माला सांगतो कॉल करून की मी घरी आलो आहे, अँड कॉल कट. आणि मग क्रियाला बघतो तर खूप जास्त फिवर असतो आणि खूप डोकं दुखत असतं क्रियाचं. तर शुभ बोलतो की बेबी पटकन जा, हा जॉकेट घाल आणि चल हॉस्पिटलला. तर क्रिया नाही नाही बोलत असते. तर शुभ बोलतो की क्रियू खूप जास्त फेवर आहे, सो प्लीज चल ना बेबी, असं नको ना त्रास करून घेऊ.
क्रिया नाहीच बोलत असते. तर शुभ बघतो घरी फेवरची मेडिसिन आणि देतो क्रियाला खायला आणि मग तसंच मांडीवर डोकं घेऊन क्रियाला डोकं दाबून देत असतो. आणि मग क्रिया तसंच शुभचा हात हातात घेऊन डोळे बंद करून लेटून असते आणि मग काही वेळाने तसंच झोपी जाते. तर शुभ पिलोवर डोकं ठेवतो क्रियाचं आणि उठून चेंज करून फ्रेश होतो आणि येऊन हॉलमध्ये बसतो. तर परत काही वेळाने क्रियाला जाग येते आणि तसंच शुभ आधी फेवर चेक करतो तर ते पूर्ण कमी असतो आणि मग क्रियाला डोक्याबद्दल विचारतो. तर क्रिया सांगते की डोकं शांत आहे पण मला लो फील होत आहे, लाईक खूप जास्त टेन्शन आलं आहे असं काहीतरी, लाईक स्ट्रेस. ओके. शुभ विचारतो की तू कशाबद्दल काही ओव्हरथिंक केली का, काही वाईट स्वप्न पडलं का, माझ्याबद्दल काही विचार आला का ज्यामुळे डिस्टर्ब झाली तू? तर हे ऐकताच क्रिया बोलते की मी असाच विचार करत होते, तर तेव्हा व्हॅल्यू इम्पॉर्टन्सवरून खूप जास्त ओव्हरथिंकमध्ये गेलं डोकं, तर तसंच झोपली मी. तर शुभला राग येतो पण कंट्रोल करत शांतच असतो आणि मग बोलतो की बेबी तुला माहिती आहे गं किती काय मॅटर करते तू मला, पण तरी तू असा विचार करून त्रास करून घेणार तर कसं होईल आपलं. क्रिया शांतच असते आणि मग शुभ बेडवर येतो आणि क्रियाला जवळ घेतो आणि सर्व छान समजावून सांगत असतो आणि मग क्रिया पण नॉर्मल होते आणि मग दोघेही असंच बोलतात काही वेळ आणि मग झोपी जातात. तर अर्ली मॉर्निंग शुभला जाग येते तर तसंच क्रियाचा फेवर चेक करतो तर पूर्ण कमी झालेला असतो. तर तसंच परत क्रियाला मस्त असं हग करून झोपी जातो आणि मग दोघेही उठतात आठ वाजता आणि क्रियाला थोडं वीकनेस असतो. तर शुभ हात पकडून घेऊन जातो फ्रेश व्हायला वगैरे आणि मग तसंच हॉलमध्ये घेऊन येऊन सोफ्यावर बसवतो आणि स्वतः किचनमध्ये जाऊन दोघांसाठी मस्त कॉफी करतो आणि मग दोघेही कॉफी घेत बसतात. कॉफी घेत असताना शुभ बोलतो क्रियाला की तुला पेपर रीड करायला सवय आहे ना, आज तब्येतीमुळे नसेल मूड तर मी रीड करतो मोठ्याने तुझ्यासाठी. तर क्रिया हां कर बोलते. तर शुभ मस्त पेपर घेतो आणि रीड करत असतो. तर शुभ मध्येच एक न्यूज अशी रीड करतो, लिव्ह इनमध्ये राहणाऱ्या कपलमध्ये झालं भांडण आणि त्याचं नेमकं कारण होतं की बॉयफ्रेंडला गर्लफ्रेंडने पार्टीला जाण्यापासून थांबवलं. तर हे ऐकताच क्रिया लगेच बोलते की जस्ट शट अप, असं काही नाही आहे तिथे, तू हे तुझ्या मनाने बनवून सांगत आहे मला, सो प्लीज मूर्खात काढायचा नाही हा. <laughs> तर शुभ खूप हसायला लागतो यावर आणि मग दोघांचं पण कॉफी पिऊन होताच दोन्ही कप नेऊन ठेवतो शुभ आणि मग क्रियाला बोलतो की आज ऑफिस जायचं नाही आणि कुठली इम्पॉर्टंट मीटिंग वगैरे असेल तर घरून करायचं आणि थोडं जरी काही वाटलं तर मला लगेच कॉल करायचं आणि फुल रेस्ट करायचं आणि जर परत फिवर आला तर डॉक्टरकडे जायला रेडी राहायचं आणि चुकून पण काही खोटं बोलायचं नाही, कळलं? तर ह्यावर ठीक आहे बोलते क्रिया. आणि मग असंच बसते हॉलमध्ये टी व्ही ऑन करून आणि मग काही वेळाने मेड आंटी येतात तर क्रिया सांगते त्यांना तसं काम आणि मग शुभ जातो आंघोळीला आणि रेडी होतो फॉर ऑफिस. I hi. <laughs> तर रेडी होताच विचारतो की या आंटीला किती वेळ आहे ग पुन्हा? तर क्रिया सांगते की जास्त जातील ते आता पंधरा मिनिटात. का बरं, काय झालं? तर शुभ सांगतो की तुझ्या सासरी घेऊन जायचं आहे तुला, नाश्ता जेवण करून घरी ये आणि रेस्ट कर आणि बिलकुल काही काम करायचं नाही, कळलं? तर क्रिया क्रिया बोलते की प्लीज तू मम्माला का त्रास दिला उगाच इतका? तर शुभ बोलतो की ओ हॅलो, तू घरची सून नाही, मुलगी आहे आणि मम्माने सकाळीच कॉल करून सांगितलं मला की कितीही काही झालं तरी तुम्ही दोघांनी इकडेच यायचं, जेवायचं आणि जायचं. मग पुढे काय बोलू मी, सांग तूच. तर क्रिया शांतच असते. सो मग मेड आंटी जातात, शुभ क्रिया पण रेडी होतात आणि येतात शुभच्या घरी. तर आल्याबरोबर सगळे क्रियाला विचारतात अबाउट हेल्थ आणि शुभला ऐकवतात जस्ट पार्टीला गेला म्हणून. आणि मग असंच सगळे बसतात, बोलतात आणि मग क्रियाला नाश्ता करायचा बिलकुल मूड नसतो. तर शुभ रागवत असतो की खा नाही तर परत तब्येत खराब होईल, विकनेस येईल. तर क्रिया नाही नाही करत असते आणि मग शुभची मम्मा स्वतः भरवायचं बोलतात. तर क्रिया शांतच असते आणि टचकन डोळ्यात पाणी येतं. तर सगळे विचारायला लागतात की अगं का, काय झालं, रडत काय आहेस तू? तर क्रिया पटकन ते पुसून घेत बोलते की नाही नाही, तुम्ही अगदी माझ्या मम्मासारखं असं भरवतं बोलले ना, मग थोडं इमोशनल झाले मी. अच्छा अच्छा. <laughs> सो मग क्रियाला शुभची मम्मा नाश्ता भरवतात आणि मग शुभ जेवण करतो आणि निघतो फॉर ऑफिस आणि क्रिया तिथेच असते. तर शुभची मम्मा कॉल करून सांगतात शुभला की ऑफिसवरून घरी जाताना इकडूनच आहे, because मी क्रियाला पाठवलं नाही आहे. सो मग शुभ ठीक आहे बोलून कॉल कट करतो आणि मग आपलं काम करत असतो. तर क्रिया दुपारी मस्त झोपलेली असते आणि बाकी घरी पण सगळे झोपलेले असतात. तर क्रियाच्या पप्पाचा कॉल येतो आणि क्रियाला जाग येते. तर तसंच कॉल सायलेंट करून दुसऱ्या रूममध्ये जाते आणि रिसीव्ह करून हॅलो बोलते. तर क्रियाचे पप्पा बोलतात, आज ऑफिसला का नाही गेली बाळा तू, काय झालं, सर्व ठीक आहे ना, तू बरी आहेस ना? क्रिया बोलते, नाही पप्पा, रात्री मला खूप जास्त ताप आला होता, सो मी मेडिसिन घेतली आणि रेस्ट करते आणि आता नाही आहे काही ताप आणि आता पण मी झोपूनच होते, तुमचा कॉल आला तर जाग आली मला. क्रियाचे पप्पा बोलतात ठीक आहे, काळजी घे आणि परत ताप आला तर हॉस्पिटलमध्ये जाऊन ये आणि रेस्ट कर आणि कामाचं टेन्शन घेऊ नको, मी आहे, मी करतो सर्व मॅनेज, पण आधी तू ठणठणीत बरी हो, कळलं का माझं मोठं बाळ. हां हां. <laughs> क्रिया यावर ठीक आहे बोलते आणि मग तसं सांगते की पप्पा उद्या मी या या मीटिंगला असणार आहे फक्त. तर ते लगेच बोलतात की काही गरज नाही आहे, तुझ्या टीमला सांगून देतो मी पूर्ण काम झालं की मला मेल करायला आणि तुला बी सी सीमध्ये ठेवायला, म्हणजे तुला रिप्लाय देता येणार नाही, नाहीतर थोडं बरं वाटू लागलं की लगेच काम करायला घेशील, I know, so म्हणून, आणि लवकर बरी होऊनच काम हातात घे, कळलं का क्रिया?
सो यावर क्रिया ठीक आहे बोलून परत जाऊन झोपते आणि घरात पण सगळे मस्त झोपलेलेच असतात. आणि मग साडेचार वाजता सगळे एक एक करून उठतात आणि मग असंच बोलत बसतात हॉलमध्ये. आणि शुभची मम्मा सर्वांसाठी चहा वगैरे करतात आणि चहा घेत सगळे बसलेले असतात हॉलमध्ये. तर तेव्हा येतो शुभचं क्रियाला कॉल. तर विचारतो तब्येत कशी आहे, काय करताय वगैरे. आणि मग क्रिया रूममध्ये जाऊन बोलते आणि सांगत असते की तब्येत ठीक आहे आणि जस्ट चहा घेऊन बसली होती आणि मम्मा मला एकही काम करू देत नाहीये, फक्त बस बस बोलतात मला. अय्यो हो का, लाडकी सून आहे ना, <laughs> लाडाची सून. शुभ बोलतो की हो माहिती आहे मम्मा, काही नाही करू देणार तुला आणि आता बस सर्वांना बोलत आणि मी ऑफिसवरून येताना येतो घरी, मग जाऊ सोबतच फ्लॅटवर. ओके. तर क्रिया ठीक आहे बोलते आणि मग कॉल कट करून हॉलमध्ये जाऊन बसते आणि मगच ते सर्वांसोबत बसून. तर काही वेळाने शुभची मम्मा किचनमध्ये जातात, तर क्रिया पण जाते आणि बोलते की मी पण हेल्प करते ना आई प्लीज. तर ते नाही बोलतात. तर क्रिया बोलते की प्लीज करू द्या ना प्लीज आई. तर त्या बोलतात की ठीक आहे, हे हे काम आहे ते कर तू, आणि काय ग इतकं प्लीज प्लीज का करताय तू, शुभ काही बोलला का तुला की काम करत जा वगैरे असं बसून नको राहू म्हणून? हा क्रिया. <laughs> क्रिया बोलते मला असं शांत बसवत नाही, सो म्हणून बोलत होते की प्लीज मला हे काम करू द्या आणि शुभ काही नाही बोलला मला, आणि तुम्ही इथेच कधीच आल्यानंतर मला काम करू देत नाही, सो मला असं तुम्हाला काम करताना छान नाही वाटत बघून. तर शुभची मम्मा बोलतात की अगं पण तुला बरं नाही ना, आणि असं बरं नसताना काम नाही तर रेस्ट करायचं असतं आणि लग्नानंतर तूच सर्व काम करणार आहे ना, मग आता होईल तेवढं रेस्ट करत जा इथे आल्यानंतर, आणि घरी तुम्ही दोघेच असता तर तू सर्व काम तुलाच करावं लागतं ना. मग क्रिया बोलते हो हे सर्वच बरोबर आहे, पण तुम्ही लग्नानंतर सुद्धा मला कामात हेल्प करणार आहे आणि हे शुभ मला नेहमी सांगत असतो आणि तुमचा स्वभाव मलाही माहिती आहे, सो लग्नानंतर सुद्धा मी बोलेल ना तुम्हाला की काम नका करू वगैरे, तर तुम्ही हेच बोलणार की मला बसून बसून कंटाळा आला ग क्रिया. हां, so next part is coming soon guys. So part two four nine मध्ये बघणार आहे आपण क्रिया आणि शुभच्या मम्माचं पुन्हा किती वेळ काय काय बोलणं होणार आहे आणि शुभ केव्हा येणार आहे घरी आणि पुढे काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar. हां.